मध्यम पदलोपी समास असलेला शब्द कोणता? आपल्याला चार सामासिक शब्द दिलेले आहेत मित्रांनो, त्यातला मध्यम पदलोपी समास असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मध्यम पदलोपी समास कशाला म्हणतात? हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे मध्यम पदलोपी. आणि या तत्पुरुष समासामध्ये सामासिक शब्दामधली जी दोन पदं आहेत त्या दोन पदामधले संबंध दाखवणारे मधले काही पद लोप पावलेले असतात. ठीक आहे. आणि ही मधली लोप पावलेली पदं द्वारा, द्वारे, कडून, पुरता, या नात्याने, ठीक आहे, याकडून अशा प्रकारचे असतात. आणि ते लोप पावून हे दोन परस्पराशी संबंधित शब्द एकत्र आलेले असतात आणि मध्यम पदलोपी, ठीक आहे, समासाचा शब्द तयार झालेला असतो. मग आता बघा, मामे भाऊ हेच आपलं उत्तर आहे. मामे आणि भाऊ या दोन पदामधले संबंध दाखवणारे मधले शब्द गाळलेले आहेत. याचा विग्रह काय करणार आपण? मामाचा मुलगा या नात्याने भाऊ, मामाकडून भाऊ, मामाद्वारे भाऊ, ठीक आहे, असा आपल्याला विग्रह करावा लागेल. म्हणजे मामे आणि भाऊ या दोन पदामधले संबंध दाखवणारे मधले जे पद आहेत, शब्द आहेत ते गाळले आणि ते दोन शब्द एकत्र आले आणि म्हणून मामे भाऊ हेच काय आपलं उत्तर आहे. ठीक आहे. यथा न्याय हा अव्ययीभाव समास आहे. याचा विग्रह न्यायाप्रमाणे असा होईल. यथा हा संस्कृत उपसर्ग आहे. ठीक आहे. सत्यासत्य, इथे सत्य किंवा असत्य असा त्याचा अर्थ होतो. हा वैकल्पिक द्वंद्व समासाचा शब्द आहे. हरिहर, हरी आणि हर हा इतरेतर द्वंद्व समासाचा शब्द आहे, कारण इथे समुच्चयबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आपल्याला विग्रह करताना वापरावा लागते. इथे विग्रह करताना विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरावं लागते किंवा वा अथवा अगर. ठीक आहे. आणि इथे पहिलं पद अव्यय आहे, उपसर्ग आहे आणि म्हणून हा अव्ययीभाव समास आहे आणि आपलं उत्तर आहे मामे भाऊ, मामे भाऊ, आते भाऊ, ठीक आहे, चुलत भाऊ, चुलत सासरा, हे जी उदाहरणं आहेत ही सर्व कशामध्ये येतात? मध्यम पदलोपी. किंवा पुरणपोळी, पुरणयुक्त पोळी, पुरण घालून केलेली पोळी, मधले जे पद आहेत ते लोप पावलेले असतात. ओके, यस. मग आपलं उत्तर दो एक नंबरचा पर्याय. Okay, yes.